ह्या जगात दोनच माणसं प्रेम करतात, एक आई वडील आणि दोन संत. बस, तिसरं बायको प्रेम करीत नाही, प्रियशी तर अजिबात करीत नाही. हा, बऱ्याच लोकांना वाटतं हे हे पण प्रियशी जीवनात तीन अंकी नाटक करते टोनग्या. लग्नाच्या अगोदर ती त्या पोऱ्याला म्हणत असते, तू माझा प्राणनाथ आहे. प्राणनाथ, नवनाथाचा भाऊ प्राणनाथ. लग्न झाल्यावर म्हणते नाथ आहे, शेवटी म्हणते तू अनाथ आहे. माणसाची बायको सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते. हे माणसाची बायको सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते. लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते. दोन मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते. आणि 60 वर्षाच्या पुढे मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते. कोणत्याही प्रिय माया कीर्तनात बसलेल्या कोणत्याही प्रियकरानं मला सांगा, तुमचं हॉटेलचं बिल किती प्रियशीने दिलं का? देणारच नाही. हुशार मॉडेल आहे ते. 16 आईस्क्रीमच्या कांड्या खातं एकटं, तवर हे एक कांडी चूक येते. आणि याला म्हणलं तुला घेते म्हणते इंटरेस्ट नाही. अरे पैसेच नाही बावळाटा. एका मित्रानं एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज आहे. याने सांगितलं कोणाशी? त्या सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला एक मिनिट मी त्याच्याशिवाय विरह सहन करू शकत नाही. इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता, इश्क ही मेरी जिंदगी है. अगर वो ना मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा. वो मेरी नहीं हो सकती तो किसी की भी हो नहीं सकती. त्याने सांगितलं तुला काय भुकायचं भूक, पण मी काय सोमवारी लग्नाला येत नाही, मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे मंगळवारी आशीर्वाद द्यायला गेलं तर सोमवारी ज्याचं लग्न होतं ते असं दाढीला हात लावून बसलं होतं. हा गेला आणि त्याला म्हणला why you are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय? काल लग्न झालं नाही, याचं बक्षीसच पडलं खाली. म्हणला काय करा? मग याने सांगितलं काय झालं? त्याने सांगितलं 3 तास आम्ही गार्डनमध्ये शपथी घेतल्या. तिनं मला सांगितलं मी तुमचीच आहे, हे शरीरच तुमच्या ताब्यात दिलंय, मी तुमच्यावरून जीव ओवाळून टाकलाय. बऱ्याच गप्पा झाल्या आमच्या दोघांच्या. फुल है गुलाब का, लडका है गरीब का, असं काय बरंच त्यांचं आहे. लय बारीक सांगितलं तुम्ही माझ्यावर संशय घ्याल, तुमच्या कुठं नाद लागाल.
सावध राहा माणसानं. आणि तिनं मला कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं आणि कोर्टाची पायरी चढल्यावर तिनं मला सांगितलं, आता मी तुमच्यावरून जीव आवळून टाकलाय, तर तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? म्हणजे प्रेम कशावर आलं? पैशावर. मित्रानं सांगितलं 5,000. पोरकाला थांबन मराय. त्याच्या मित्राने त्याला सांगितलं, अरे तिला सांगायचं माझ्या नावे 5,000 आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहेत आणि त्याला काही पोरग नाही, वारस मीच आहे. तर म्हणला हेच सांगितलं मी तिला, ती माझ्या चुलत्या संगच गेली, मी बसलो ना तुही वाट पाहत. एवढं तिचं माझ्यावर. अरे पागले तू, असे तिघ जण म्हणत होते, तू चौथा येड्या. अरे 3 मेले, तू एकटाच राहिलाय, ते तिघ झाले भूत, तू अशील खैस. पुरीसाठी मरतो का शेंबड्या? ए दरिद्री, ए भंगरी, अरे हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? अय हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणाला द्यावं? ज्यांनी ज्यांनी असे लव्ह मॅरेज केले ना, लफडे लुपडे, दरवाजे लावून भांडे घाशी अरे, आणि भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून टीव्हीचा आवाज मोठा करता. अरे love is a money and money is a love, money is a life and life is a money, no money no love in the world. हा, म्हणून 3 गोष्टी ध्यानात ठेवा. 3 गोष्टी ध्यानात ठेवा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. तर काकडा. महिला मंडळ 3 गोष्टी जपून वापरा. महिला मंडळ, घरात पाणी जपून वापरा, घरात वीज जपून वापरा आणि घरात वाणी जपून वापरा. पहिली गोष्ट, पाण्याचे कॉक सतत बंद ठेवा, लागेल तेव्हा घेत जा. पहिला हंडा दुसऱ्या मजल्यावर घेजाईपर्यंत खाली नळ चालूच होती. का रे बा म्हणे मी पट्टी भरी ती, तुझ्या घरातच घे ना नळ सेपरेट, का आला नगरपालिका अवलंबून राहती, तो नवरा लई नोटावाला येतो. एक, पाणी जपून वापरा, गरज आहे की नाही बोला. 2, वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून 5, 7, 8 10, 12 तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईटही नाही, तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचं सांभाळायचं, तुला दुसऱ्याला बोलायचं काय अधिकार आहे?
अय अय, सासूचा तुझा काय संबंध येतो बोलायचा? तू कोण सासूची? अय अय, तू कोण आहे सासूची? तो नवऱ्यापुरतं तो पाहायचं, तुला इकडे बोलायचं काय अधिकार? तू मंगळसूत्र कोणचं घालती? नवऱ्याचं. तुला सांभाळण्याची जबाबदारी कोणाची आहे? नवऱ्याची. तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देण्याची जबाबदारी कोणाची आहे? नवऱ्याची. तुमच्या अंडर कोण आहे? तुमच्या पुऱ्या कानाखाली कोण येईल? नवरा. मग तुम्हाला सासऱ्याला बोलायचं काय अधिकार? काय अधिकार काय? तू लायसन घेऊन आली तिकून? अय अय, बचत गट काढी ती, सासरा उपाशी मारी ती. खरंय का खोटं आहे? हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज. हे काल खरं, आज खरं, उद्याही खरं. मी मरल ना महाराज तरी तुम्हाला आपलीच आठवण येईल. एक तरुण मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा. माझा टेलपणा करायला वापरू नका. दिवस फिरलेत. मोटरसायकलवर चालला तर कुत्र्याला लात आणतो, त्याचा बाप पिसाळलेला होता. पुरीला पाहिलं का बोकडाचा आवाज काढितो. अंगातली ताकद माळकऱ्यांच्या टिंगल्या करायला वापरू नका. अंगातली ताकद दंगली करायला, मोर्चे काढायला, टपरे पेटवायला, आंदोलन करायला वापरू नका. अंगातली ताकद काळ्या आईची सेवा करायला, गोठ्यातल्या गाईची सेवा करायला, घरातल्या आईची सेवा करायला, भारत मातेची सेवा करायला वापरा. हा, आता हे दंगली बिंगली करायचे दिवस गेले. आता 15 वर्षापासून महाराष्ट्रातलं पोलीस खातं नंबर 1 काम करते. हा, नंबर 1. आता 100% जनता सीसी कॅमेरे ते. जर कधी क्लिप मध्ये दिसला ना तू टपरी बिपरी पेटवताना, अशी खुटी गुतन तुझ्या. हा, खुटा उपटन पण खुटी निघायची नाही. ओ 3 महिने जामीन नाही आता. 3 महिने जामीन नाही आणि मरेपर्यंत सरकारी नोकरी नाही आणि ठकाला मा ठक भेटल्याशिवाय राहत नाही. 3 कॉलेजच्या अवलादी मोटरसायकलवर चालल्या, बिनबापाची अवलाद, 90 आणल्या जोरात आणि ट्रकवाल्यानं हॉर्न वाजवला. काय चुकील ती की त्यानं? पण ही बापाची अवलाद बिनबापाचे हे, यांनी त्याची गची धरून ओढलं त्याला, दिले 2 ठेवून. आता तो आपल्या भागात होता म्हणून त्याच्या भागात जाऊन डिरिंग कर ना.
कर ना अय. पण तो काय कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला, गुडघ्यातूनच काढले तिने बी. म्हणजे उतरले म्हणून ते आईला गुडघे नाही राहिले. हा, गरीबाला त्रास देण्यासाठी आणि कोणाची मापं काढण्यासाठी आणि कटआउट काढण्यासाठी अंगातली ताकद वापरू नका. भारत मातेची सेवा करायला वापरा. मिलिटरीत पोरग कोणाचं आहे? ज्याची आई दुसऱ्याच्या घरचे भांडे घासते आणि ज्याचा बाप दुसऱ्याच्या बागात झाडाला पाणी घालतो त्याचाच पोरा देश सांभाळतो. मारामाऱ्या करायला आणि टपरी पारवायला नवीन पद्धत आणली आता वाढदिवस साजरे करायचे. भंगार क्वालिटीची अवलाद. हा, 70ची पल्सर, 10चा मोबाईल, 2-2.5 हजारचा पायात बूट. माझाटलं ते बापानं द्यायचे 100, हिनं द्यायचे 100. इथं लई खोडीची. हा, हिनं उलट पोराला म्हणायचं अजून 100 राहू दे, त्याचं ऐकू नको. त्याचं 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 तो पहिल्यापासून तसाच आहे. कोण? त्याला मी 9वीपासून पाहते. मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. आणि मग आता याने वाढदिवस साजरे करायचे कुठं माहिती का? 90 प्यायच्या, धाब्याच्या पुढं केक ठेवायचा हायवेला, डांबरीवर. त्या केकवर सामुदायिक मुतायचं 2-4 जणांनी. तो केक आणि मूत एकत्र करायचा आणि तो एकमेकाचा मूत आणि प्रसाद म्हणून खायचा. आणि मग पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारायचा, ए दत्त्या, ए भिक्या, ए किसन्या. खरंय का खोटं आहे? खरंय. आपले भक्त खोटे बोलत नाही.